नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, सगळीकडे एक व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि त्या व्हिडिओमध्ये नागपूरची पवित्र दीक्षाभूमी ह्यामध्ये जे काम सुरू आहे ते दीक्षाभूमीला धोका आहे असा एक व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होत आहे. आणि आपण बघू शकता की दीक्षाभूमीच्या अवतीभोवती ज्या पद्धतीने काम सुरू आहे त्यामुळे त्याच्या तेथील वास्तूला तो धोका निर्माण झाला आहे असा एक मेसेज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आणि त्याला लागूनच बोधिवृक्ष जो श्रीलंकेवरून दीक्षाभूमीवर आणला आहे त्यांना पण त्याचे जे मूळ आहेत ते खोलपर्यंत रुजले आहेत आणि त्या तो जो कामामुळे त्या महाबोधी वृक्षाला धोका निर्माण झालेला आहे असा व्हिडिओ जिकडे तिकडे व्हायरल होत आहे. आणि आपण बघू शकता की हा व्हिडिओ दीक्षाभूमी परिसरामधील जे काम सुरू आहे त्यामधला हा व्हिडिओ आहे. आणि ह्यामध्ये असं लक्षात येत आहे की यामध्ये मेट्रोचे जे पार्किंग आहे त्यामध्ये मेट्रोची पार्किंग दीक्षाभूमी परिसरामध्ये तयार होत आहे असं काही त्या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात येत आहे. परंतु दीक्षाभूमी हे सर्व आंबेडकरी जनतेचे प्रेरणास्थान आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली परमपूज्य महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्याच दि ठिकाणी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि दरवर्षी दसऱ्याच्या म्हणजेच दिवशी नागपूरमध्ये लाखो अनुयायी दीक्षाभूमीवर येतात आणि दीक्षाभूमा दीक्षाभूमीची माती कपाळी लावून ते दीक्षाभूमीतून प्रेरणा घेऊन जातात. आणि त्या दीक्षाभूमीमध्ये हजारो लाखो पुस्तके असतात जे समाजाला एक दिशा देण्याचे काम करते.
ज्या पद्धतीने ती दीक्षाभूमीची जी दि वास्तू आहे त्या वास्तूच्या भोवताली जे काम सुरू आहे त्याच्यामुळे आंबेडकरी अनुयायाच्या मनात एक रोष निर्माण झाला की याच्यामुळे दीक्षाभूमीला धोका आहे आणि तसं सोशल मीडियाद्वारे तो व्हिडिओ व्हायरल पण होत आहे. दुसरीकडे दीक्षाभूमी स्मारक समितीचे सचिव डॉक्टर राजेंद्र गवई यांनी पण एक व्हिडिओ जारी केला आहे आणि त्यांनी म्हटले आहे की त्यामध्ये दीक्षाभूमीला कुठाही कुठलाही पद्धतीचा धोका नाही. दीक्षाभूमी ही बौद्धांसाठी आणि आंबेडकरी समस्त बहुजनांसाठी एक प्रेरणादायक आहे. दीक्षाभूमीच्या विकासासाठी हे काम सुरू आहे असं आपले राजेंद्र गवई दीक्षाभूमी स्मारक समितीचे जे सचिव आहेत त्यांनी म्हटले आहे. आणि त्यांना त्यांनी असं पण म्हटले आहे की ज्यांना कुणाला याविरुद्ध जर शंका असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, अशा पद्धतीने त्यांनी एक व्हिडिओ जारी केला आहे. आपण बघू शकता दीक्षाभूमी स्मारक समितीचे सचिव डॉक्टर राजेंद्र गवई यांनी काय म्हटले आहे.
असताना स्तूपाला कोणताही धक्का लागणार नाही, बौद्ध वृक्षाला कोणताही धक्का लागणार नाही. समाजकंटक यापूर्वी दीक्षाभूमीबद्दल अफवा पसरत होत्या, आजही पसरत आहेत. असा समाजकंटकांच्या अफवावरती आपण कृपा करून विश्वास ठेवू नका. आपल्याला कोणतीही शंका असेल थेट आपला आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुमच्यासोबत चर्चा करायला तयार आहोत. जय भीम.
ज्या पद्धतीने दीक्षाभूमीचा स्मारक समितीचा विकास आहे की त्यामध्ये मेट्रोचे पार्किंग होत आहे, यामध्ये जनतेमध्ये संभ्रम आहेत आणि हे संभ्रम दूर करण्यासाठी डॉक्टर राजेंद्र गवई यांनी एक व्हिडिओ जारी केला आहे, ते आपण बघू शकता. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.